नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराच्या वतीने सालाबादप्रमाणे मातृशक्तीच्या हस्ते बसवेश्वर सर्कल कोंतम चौक येथील श्री जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं महापूजेचे आयोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी सर्कलच्या सभोवताली भव्य दिव्य असे रांगोळी काढून कार्यक्रमाची सुरुवात झाली. याप्रसंगी शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. याप्रसंगी राजश्री थळंगे, दीपा बाबानगरे, शीला थळंगे, अनुष्का थळंगे, रश्मी थळंगे, श्रीदेवी पावले, जगदेवी हिंगमिरे, आरती सारवाड, अश्विनी महाले, नंदिनी धनुरे, राणी पद्मगोंडा, आरती पिसे यासह शंकरलिंग महिला भजनी मंडळ बसवनगर, बसवेश्वर सर्कल महिला मंडळ आदींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बसवेश्वर सर्कलचे संस्थापक भीमाशंकर पद्मगोंडा, गुरुराज पद्मगोंडा, परमेश्वर ख्याडे, आशिष दुलंगे, सागर अतनुरे, सतीश पारेली, अक्षय अंजीखाने, यातिराज होनमाने, विकी चाकोते, अक्षय बिद्री, संदीप महाले, महेश जेहूर, बसवराज चडचन, चिदानंद बगले, जगदीश ख्याडे आदींनी परिश्रम घेतले.